कॉलम टाइल्स आमच्याकडे सिमेंट ब्लॉक सॅनिटरी वेअर वॉल टाइल्स फ्लोअर टाइल्स सिमेंट मार्बल्स ग्रॅनाइट कडप्पा टाइल्स केमिकल वॉटर टँक आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे जिजामाता चौक जवळ ओरोस सिंधुदुर्ग संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस अवश्य भेट द्या काल झालेल्या बदलापूर मध्ये जो काही एक निर्गुण प्रकार झाला आणि त्यानंतर आमच्या महायुतीच्या सरकारने आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री यांनी जे काय ऍक्शन घ्यायला सुरू केलेले आहे एका बाजूला एस आय टी स्थापन झालेली आहे आणि सरकार म्हणून सगळ्यांचं एक स्पष्ट मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या आरोपीला जास्त जास्त शिक्षा झाली पाहिजे लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि फाशीच्या शिवाय दुसरा कुठलाही पर्याय असता कामा नये ही भूमिका आमच्या सगळ्यांचीच आहे ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करणार नाही कोणीही त्याच्यामध्ये दुसरा विचार करणार नाही ते संस्था कोणाची आहे हे कोणाची सगळ्या पद्धतीने आमचं सरकार ऍक्शन मोडवर कालपासून गेलेलं आहे त्या पद्धतीने कारवाया सुरू झालेल्या आहेत पण महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत ते एवढे नीच असतील एवढ्या खालच्या दर्जाचे असतील ह्याची कोणाला अपेक्षाही नाही म्हणजे राजकारण राजकारण राजकारणच्या शिवाय हे लोकांना काहीच जमत नाही ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काल उद्धव ठाकरेंनी केलेले वक्तव्य संजय राजाराम राऊतची केलेले वक्तव्य आणि अन्य सुळेताई असतील त्या लोकांनी केलेलं वक्तव्य म्हणजे जेव्हा कोलकता मध्ये घटना घडली तेव्हा फक्त ममता बॅनर्जीच सरकार होत म्हणून ह्यांच्यातलं कोण बोललं नाही पॅलेस्टिन आणि गाझा मध्ये त्याबद्दल बोलणारे आणि आंदोलन करणारे बांगलादेश मधल्या हिंदूंबद्दल या महाविकास आघाडी कोण बोलले नाही म्हणजे यांचं घाणेलं राजकारण हे कुठल्याही माता भगिनींसाठी नाही महाराष्ट्रासाठी नाही पण फक्त सत्ता एक सत्ता त्याच्याशिवाय पण काही दिसत नाही उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत तिथं बोलूच नाही ह्यांचं महाविकास आघाडीचं था सरकार असताना महिला किती सुरक्षित होत्या ह्याचा आता पाड्यात वाचायला लागेल म्हणजे अन्य नराधम सोडा सरकारमध्ये किती नराधम बसलेले तेव्हा उद्धव ठाकरेच्या घरामध्ये एक बलात्कारचा आरोपी आहे जो त्याच्याबरोबर मातोश्रीवर राहतो हा संजय राजाराम राऊत ह्यांनी आता लाडका लाडकी डॉक्टर योजना राबवली पाहिजे तर ह्याच्या माध्यमातून एका डॉक्टर महिलेला कसा छळ होतो हे तिने पोलिसांना सांगितलेलं आहे आणि हे अन्य माता भगिनींबद्दल बोलण्याची ह्याची लायकी तरी आहे का आमचं सरकार कोणाला ह्याच्यातमध्ये सोडणार नाही आणि जे काम आरोपी आहेत त्यांना फाशीवर पोहोचण्याची आम्ही गप्प बसणार नाही एवढं स्पष्ट भूमिका आहे संजय राऊत असं म्हणतात ज्या शाळेत ही घटना घडली ती भाजपच्या संबंधित आहे दुसऱ्या पक्षाची संबंधित असती तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे महिला मंडळ शाळेच्या पायऱ्यावर जाऊन कत्तर मारून बसले बोलतो असेल भाजपच्या संबंधित हा असतील त्याच्यात पण शाळेतले संबंधित आमचे असले तरी आम्ही काही कारवाई करायचं थांबलेलो नाही तुझ्या मालकासारख्या आम्ही नालयक सारखं सरकार चालवत नाही जो कोण आरोपी होता ज्या संस्थेमध्ये हे घडलं आणि कुठलीही संस्था आमच्या संस्थेमध्ये अशा पद्धतीची घटना घडवून घडली पाहिजे अशा कुठल्याही संस्थेच्या मनात इच्छा नसते म्हणून भाजपच्या संबंधित संस्था असली तरी कारवाई तर का होते ना एफ आय आर तर झालाय कुठे लपवलपी झालेली एक घटना दाखव म्हणून उघात शेवड्यासारखं बरोबर राहू नकोस संजय राऊत असंही म्हणतात की जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा न्यायालय दखल घेतात कालच्या घटनेनंतर न्यायालयाने का दखल घेतली नाही आता हा एवढा दीडशाणा आहे की आता न्यायालयाला पण हा मार्गदर्शन करायला सुरू झालेला आहे म्हणजे आता न्यायालयाच्या वरती अजून एक खुर्ची लावा आणि तिथे हा संजय राजाराम राऊत माकडाला बसवा ते न्यायालयाला सांगून दे की असं करा तसं करा देवेंद्र फडणवीस यांनी केली पण या अनेक रद्द केल्या गेल्या के असं के संजय हो राऊत म्हणतात आता संजय राजाराम राऊतनी एसआयटी स्थापन मध्ये हो कुठली डी केली असेल तर ती पीएच डी वाचायला आम्हाला द्यावी असंख्य एस आय टी स्थापन झाल्यानंतर त्या बाबतीमध्ये त्या संबंधित त्या त्या वर्गाला न्याय भेटलेला आहे अशी शंभर तरी उदाहरणं आहेत नुसतं राजकारण करायचं नुसत्या आरोप करायचे यांच्या घरात अगर पाणी नाही आलं तरी पण हे लोक फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील बरं झालं यांच्या घरातले मुलांची लग्न व्हायला सुरू झालेली आहेत नाही तर पण फडणवीस साहेबांचे राजीनामा मागतील हा म्हणून एसआयटीच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने न्याय भेटेल एवढा माझा ठाम विश्वास आहे संजयराव तसेही म्हणतात की मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालू पंतप्रधान बदनाम बलात्काराच्या प्रज्वल रेवन्नाच्या प्रचाराला घेते असे नेतृत्व महाराष्ट्र सरकार मान्य करते त्याकडून काय अपेक्षा कालचा आक्रोशा तुझ्या मालकाचा मुलगा हा दिशा सालियांच्या बलात्कार केस मधला एक संशयित आरोपी आहे तो तुमच्या गाडीला मांडीला मांडी लावून कसा चालतो दुसऱ्यांचे प्रकरणा बोलण्याअगोदर तुझा मायकाचा मुलगा हा शक्ति कपूरच्या रोल मध्ये आहे त्याच्यावर दिशा शाल्यांच्या बलात्काराचा आरोप आहे त्याला तुम्ही मांडीवर घेऊन सगळीकडे फिरवता पण दुसरा म्हणून आरोप करण्याची नैतिक पात्रता तुम्ही आहे का गिरीश महाराजांच्या एका स्टेटमेंट वरून संजयराव असं म्हणतात की गिरीश महाजन असंही मंदिर ज्या मुलींवर अत्याचार झाला त्या देखील विरोधकांनी मॅनेज केले असते गिरीश भाऊ महाजन साहेबांनी जो काल धाडस दाखवला जाऊन तिकडशी संवाद साधला ना, ना। ते कधीच या संजय राजाराम राऊत उभा जमणार नाही शेवटी जनता ही आक्रोश करत होती आणि त्यांच्या समोर जाऊन तुमचा हक्काचं सरकार आहे आणि तुमचं सरकार हे तुमच्या बरोबर आहे हे बोलण्याची ताकद ही आमच्या गिरीश महाजन साहेबांमध्ये आहे म्हणून काय नाहीतरी चांगले गुण गिरीश महाजन साहेबांचे चांगले गुण संजय राजाराम राऊतनी घ्यावे असाही मैत्रीचा सल्ला देत कारण बदला वार्तांकन करणाऱ्या पत्रकाराच्या विरुद्ध जेव्हा मात्रे बोलले तेव्हा संजय राऊत म्हणतात की शिंदे गटाच्या ह्या चेल्यांवर सुद्धा कारवाई करायला हवी ते प्रकरण आता कुठला अगर त्या महिलांनी अगर तक्रार दिली महिला पत्रकार आहे तर निश्चित पद्धतीने कारवाई होईल पण तुझ्या बाबतीमध्ये एका डॉक्टर महिलांनी जी काही तक्रार देते त्याच्यावर कधी कारवाई होणार ते पहिले सांग अन्य अन्य पत्रकार महिलांबद्दल विचार करण्या अगोदर तुझ्याबद्दल जे ते तक्रारी तरी एका डॉक्टर महिलाची आहेत त्याबद्दल कारवाई कधी होईल आणि त्याच्या समोर तू कधी जाणार या बाबतीमध्ये सगळं थोडं तिला धमकवण्याचा जरा प्रकार कमी कर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचा शेरा द्यायला अहो तुम्ही फक्त शॉल ची काय बोलताय त्यांच्या अंतरवस्त्रावर पण आता हाताचा पंजा आहे तुम्हाला नुसतं बाहेरची शॉल दिसली त्यांना तुम्ही थोडा अगर त्यांना सांगितलं असतं की बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन सारखं जरा हात असे करा त्यांच्या आंतरवस्त्रावर पण इथे मध्ये हाताचा पंजा आहे तुम्ही उद्धव ठाकरेला कमी समजू नका शंभर टक्के धर्मांतर झालेला आहे विषय काल बदलापूरची घटना असताना काल रात्री अकोल्यामध्ये गुन्हा दाखल झालाय दा सहा मुलींवर एका शिक्षकाने अत्याचार लैंगिक अत्याचार केलेला के मुलींच्या सुरक्षेचा शाह लक्षात घ्या लगेच कारवाई होत आहेत की नाही कन्व्हिक्शन रेट बघा कसा आहे जिथे जिथे अशा पद्धतीचे नाराजम हिंमत करून आमच्या माता भगिनींच्या विरुद्ध काही असं हरकती करतायत त्यांच्यावर लगेच ऍक्शन होते लगेच एफ आय आर होत आहेत लगेच अरेस्ट होत आहेत मग बदलापूर असो किंवा तुम्ही बोलण्याप्रमाणे आता अकोला असो तिथे लगेच अरेस्ट आणि एफ आय आर होत असतील तर ह्यालाच सरकारी ऍक्शन म्हणतात ना याबद्दल मंत्रालयाचं कौतुक करायला पाहिजे मुख्यमंत्री कोकण दौऱ्यावर हो येत आहेत तर रत्नागिरी काय काय अपेक्षा कोकणासाठी काय रत्नागिरीच्या दौऱ्यावर मी ऐकलं मुख्यमंत्री आहेत आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री साहेबांच्या सर आमच्या महायुतीच्या सरकारनी कोकणासाठी तसं भरभरून दिलेलं आहे म्हणजे ह्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अगोदरच्या महाविकास आघाडीच्या सरकारनी जे आमच्या कोकणाकडे दुर्लक्ष केलं कोकणाला अंधारात टाकलं त्याच्यापेक्षाही दुप्पट आमच्या या महायुतीच्या सरकारने दिलेला आहे म्हणजे रस्ते पाणी वीज विविध प्रकल्प पर्यटनाच्या आधारे प्रकल्प या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या महायुती सरकारने भरभरून दिल्या असल्यामुळे मला विश्वास आहे आज पण मुख्यमंत्री परत खाली हात जाणार नाही तर कोकणातले दोन मंत्री जुंपलेले आहेत सगळीकडे ती चर्चा आहे महायुती आलबेल नसल्याचं हे रामदास कदमजी अजून मंत्री नाही आहेत कोकणात सहकारी पक्षाचे नेते आहेत कोकणातले हे दोन नेते झुंबलेले आहेत त्यामुळे महायुतीत आलबेल नसल्याचं हे जतक ठीक आहे ठिकठिकाणी भाजपकडून निषेध नोंदवला दोल जातो मुद्दा माझा असा आहे की रवींद्र चव्हाण साहेबांचं चुकलो कुठे काय चुकलं ते सांगा मला मला रामदास कदमजी हे राज्याचे ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत आम्हाला त्यांच्याकडून एवढी अपेक्षा नाही की त्यांना एवढं पण माहीत नसावं की हा नॅशनल सिक्स्टी सिक्स एन सिक्स्टी सिक्स हा जो महामार्ग आहे तो आजही केंद्र सरकारला आहे तरी मला दाखवावं ना एक पत्र एक नोटिफिकेशन रामदास कदमजींनी दाखवावं की हा नॅशनल हायवे आता राज्य सरकारच्या हस्ते तरी पण आमच्या रवी चव्हाण साहेब कोकणातले आहेत माझी नैतिक जबाबदारी आहे माझं खातं नसलं तरी केंद्रामध्ये खात केंद्रामध्ये नितीन गडकरी खात आहे तरी पण तो माणूस पाच पाच वेळा जाऊन पाणी करतो अधिकाऱ्यांच्या मानेवर बसतो अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करतो हे त्यांची चूक आहे आणि रत्नागिरी भागातला जो काही महामार्ग रखडलेला आहे त्याची कारण रामदास कदमजींना माहीत नाही का आणि मग कोण चांगला काम करणारा माणूस असेल प्रामाणिक काम करणारा माणूस असेल त्याचा कधी ना कधी तरी संयम सुटणार ना जे आमच्या पाहिजे की आमचा खरा शत्रू कोण तिथे उद्धव ठाकरे काँग्रेस बरोबर झोपायला पण तयार झालेला आहे गमछा घालून फिरतोय स्वतःचा स्वाभिमान घाण ठेवून तो कुठल्याही प्रकारे महायुतीचं सरकार हरवण्यासाठी महाविकास आघाडीची सगळी शक्ती हे एक एक लोक एकत्र येऊन लावताय मग महायुती म्हणून आम्ही का भांडतोय मग आम्ही लोकांनी एकत्र येऊन त्याला केंद्र सरकारकडे आपले आहेत आपले विचाराचे खासदार निवडून आलेले आहेत त्याला आपण एक शिष्टमंडळ घेऊन जाऊ नितीन गडकरी साहेबांकडे किंवा पंतप्रधानांकडे सगळे आम्हाला लोकप्रतिनिधी आमदारांना खासदारांनी एकत्र करा आणि जाऊ आपण केंद्र सरकारकडे सांगू इकडच्या मुंबई गोवाची परिस्थितीच्या बद्दल माहिती देऊ पण ज्या व्यक्तीची चुकत नाही जो माणूस प्रामाणिक पद्धतीने स्वतःच खातं नसताना रस्त्यावर जातोय पाणी करतोय अधिकाऱ्यांच्या मानेवर बसतोय तुम्ही त्यालाच आरोपीच्या कटऱ्यांमध्ये उभं करता मग ह्या गोष्टी भारतीय जनता पक्ष म्हणून कोणच सहन करणार नाही आणि कशाला आम्ही सहन करावं कोकणातली कुठली निवडणूक ग्रामपंचायतीपासून ते खासदारी पर्यंत भारतीय जनता पक्षाच्या शिवाय कोण निवडून येऊ शकत का आमच्या मतांच्या शिवाय ग्रामपंचायत तरी आमचे मित्र पक्ष जिंकू शकतात का आणि तेव्हा अडी अडचणी त्या काळात तुम्हाला रवींद्र चव्हाणच लागतात तेव्हा चव्हाण साहेब जाऊन तिथे उभे राहतात म्हणून शेवटी संयमी आणि शांत असलेले आमचे रवी चव्हाण तर राग येणं हे साधस आहे योग्य आहे म्हणून आपला खरा शत्रू मग शिवसेना असो बीजेपी असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आमचा खरा शत्रू महाविकास आघाडी आहे शिंदे साहेबांनी केलेलं बंड शिंदे साहेबांनी केलेला उठाव ह्याला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर कुठल्याही शिवसेने नेत्यांनी आपसात भांडू नये महायुती म्हणून आपण जेवढं ताकदीने एकत्र राहू कारण कोकणातल्या जनतेनी लोकसभेच्या काळात महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे आमचे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत सगळे खासदारांना महायुतीचे आहेत मग आम्ही कशाला आपसात भांडतोय आणि ही परिस्थिती नॅशनल हायवेची परिस्थिती निश्चित पद्धतीने बदलेल आमचे केंद्र सरकार बरोबर राणे साहेब बोलत सुनील तटकरे साहेब बोलतायत बोलता रवींद्र चव्हाण साहेब बोलत आमचे मुख्यमंत्री साहेब पण परिस्थिती बदला मग खालची अशा पद्धतीची भूमिका घेणं हे नैतिकतेला धरून नाहीये साहेब रवींद्र चव्हाण भाजपचे मंत्री आहेत आपण त्यांची बाजू घेणं स्वाभाविक आहे तुम्ही आता वक्तव्य केलात की रवींद्र चव्हाणांची याद काय चूक रवींद्र चव्हाण गेली काही वर्ष दरवर्षी गणपतीला सांगतात की गणपतीपूर्वी हा महामार्ग पूर्ण होईल दरवर्षी पाहणीचा फास करतात दरवर्षी हे स्टेटमेंट देतात मग जर त्यांच्याकडे तो जबाबदारीच नाही आहे किंवा त्यांच्या खात्यातच ते अंतर्गत नाही आहे तर ते अशी स्टेटमेंट का देतात आणि कोकणी लोकांनी कुठलं स्टेटमेंट जनतेसाठी अगर एका व्यक्तीने आपलं खातं नसताना पण माझी कोकणातला मी आहे मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे म्हणून माझी नैतिक जबाबदारी म्हणून मी अगर रस्त्यावर उतरून अगं अन्य मंत्री का भूमिका अशी घेतली नाही अन्य कॅबिनेट मंत्री नाही पण आमच्या रवी चव्हाण साहेबांनीच घेतलेली आहे समजून घ्या आणि रस्ता न बनण्याची नुसतं असंख्य कारण आहेत मोबदल्याचे कारण आहेत लोकांनी रस्ते आढळून ठेवलेले आहेत आपल्या जमिनी देत आहेत सात बार्यावर मुंबईचा आणि स्थानिक दोन दोन नातेवाईक आहे कधी कधी मुंबईचा नातेवाईक मोबदला होत नाही कधी जमीन देत नाही या सगळे कारणांच्या मुळे तो रस्ता रखडलेला आहे एक रवी चव्हाण साहेब आणि जो माणूस स्वतःच्या पदाची आणि स्वतःच्या पदाच्या बाउंड्रीच्या बाहेर जाऊन अगर मदत करत असेल आणि उभं राहत असेल तर तुम्ही फार बोल नैतिक म्हणजे चुकीचं आहे ना, था ना था, खरं म्हटलं तर सगळ्या नेत्यांनी म्हणजे महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी रवी चव्हाण साहेबांसारखी भूमिका घेतली पाहिजे होती बाबा रस्त्यावर उभं राहून बाबा हा रस्ता का होत नाही त्या अधिकाऱ्याला बोलून घेतलं पाहिजे होती पण जे दुसऱ्या मंत्र्यांना जमलं नाही ते आमचं रवी चव्हाण साहेबांनी केलं म्हणून त्यांचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे कारण का हा रस्ता आजही राष्ट्रीय म्हणजे नॅशनल म्हणजे केंद्र सरकारचे के, असताना पण त्या माणसांनी स्वतःची चिंता न करता भूमिका घेतलेली आहे त्यांचं कौतुक केलं पाहिजे ना उलटात तुम्ही त्यांच्या त्यांना आरोपीच्या कटऱ्यामध्ये उभं करताय ते चुकीचं आहे सर कौतुक करण्यासाठी तो रस्ता व्हायला हवा रवींद्र चव्हाण दरवर्षी गणपतीला सांगतात की यावर्षी पूर्ण होईल कोकणी जनतेसमोर प्रश्न आहे की नेमकं मंत्री महोदयांवर विश्वास ठेवायचा तरी कसा हो पण जो करतोय त्याच्यात त्याला टीका करू नका तो प्रयत्न तरी माणूस करतोय एक लेन तरी सुरू केला का काय सुरू एक लेन सुरू केलाय बारा वर्ष झाली हो सगळ्यात आम्ही लोकांनी त्याच्या पद्धतीत आज आमच्या सिंधुदुर्गचा सगळा रस्ता कसा तयार झालाय आम्ही केला ना असं नाही का नाही झालेला आहे तोच आता त्यासाठी दोन हजार चोवीस ला लोकसभेमध्ये नॅशनल हायवे सिंधुदुर्ग सारखाच रत्नागिरीचा करा यासाठीच लोकांनी नारायण राणे साहेबांना निवडून दिलेला आहे ना केंद्रामध्ये योग्य प्रतिनिधी पाठवण्यासाठी विनायक रावत कुचकामी निघाले म्हणून आता येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला राणेसाहेबांची गडकरीजींच्या याच्याबद्दल बैठकी झाली आहे पाठपुरावा सुरू आहे म्हणून जे काम करणारे आहेत ना तुम्ही त्यांच्यावर टीका करू नका जे घरी बसून नुसतं उगाच मजा बघणारे आहेत ना त्यांचा कधीतरी गाव जाऊन विचारा है है? जा बेट है? की तुम्हालाही कोकणातल्या जनतेने मतदान केलं आहे ना तर तुम्ही रस्त्यावर का उतरत नाही हे जे मंत्री पद भेटलेली आहेत हे आमदार जी भेटलेले हे कोणामुळे भेटले आहेत कोकणातल्या जनतेमुळेच भेटलेले आहेत ना तर त्यांनाही कधीतरी गाब विचारला पाहिजे की नाही उगाच दुसरं रवी चव्हाणजींना टार्गेट करणं हे नैतिकतेला ना धरू नाहीये कालच्या बदलापूरच्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहिन योजनेचा ला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो असं वाटतंय कारण दोन्ही विषयाचा संबंधच नाही काय एका बाजूने आमच्या राज्यातल्या लाडकी बहिणीला ला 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 आम्ही आर्थिक सक्षम करतोय दुसऱ्या बाजूला आम्ही आमच्या लाडकी बहिणीची सुरक्षेची पण काळजी घेतोय म्हणून तुम्ही बघा किती तत्परतेने तिथे एफ आय आर लॉन्च झाला किती तत्पर किती तत्परतेने तिथे लोकांवर कारवाया सुरू झाल्या संस्थेच्या लोकांवर एफ आय आर झालं किती तत्पर झालं हे तुम्ही डोळ्याने ना म्हणून लाडली बहिणी योजना संबंध जोडणं हे विरोधकांच्या मनामध्ये लाडली बहीण योजनाबद्दल असलेली भीती आहे त्याच्यामुळे त्या योजनेची बदनामी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे सर आरक्षणाच्या मुद्द्यावर सगळ्या जातींचा रोष वाढत चाललाय आगामी काळात निवडणुकीत भाजप आणि सत्ताधारी भुईसपाट होतील असं मनोजराजे पाटील <laughs> असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम